पाहुनिया श्री चक्रधर स्वामी, पाहुनिया श्री चक्रधर स्वामी, हर्षित झाली बाई सामनी, हर्षित झाली बाई सामनी. आनंदली अंतःकरणी, आनंदली अंतःकरणी, प्रेम दाटले हृदयी हे.
चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते, चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते.
भोगवतीच्या त्या घाटावरी, भोगवतीच्या त्या घाटावरी, विहरत होते प्रभु प्रभात प्रहरी, विहरत होते प्रभु प्रभात प्रहरी. बाईसाला दिसली श्यामल कांती, बाईसाला दिसली श्यामल कांती, देह भान विसरली रूप पाहुनी.
चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते, चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते.
नेत्र भेटती सांगून गेली, नेत्र भेटती सांगून गेली, गुरुमाऊली हो मज पावली, गुरुमाऊली हो मज पावली. दाटून आला भाव हृदयी, दाटून आला भाव हृदयी, स्थित्यानंदी रमली हो वेध लागुनी.
चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते, चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते.
ठेविला देह देवाच्या चरणी, ठेविला देह देवाच्या चरणी, मनाचा अहंकार त्यागुनी, मनाचा अहंकार त्यागुनी. बाईसाचे भाग्य उजळले, बाईसाचे भाग्य उजळले, धन्य धन्य ती झाली हो भेटी लागुनी.
चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते, चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते.
पाहुनिया श्री चक्रधर स्वामी, पाहुनिया श्री चक्रधर स्वामी, हर्षित झाली बाई सामनी, हर्षित झाली बाई सामनी. आनंदली अंतःकरणी, आनंदली अंतःकरणी, प्रेम दाटले हृदयी हे.
चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते, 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 चक्रधर राया नमोस्तुते नमोस्तुते.
चक्रधरांच्या जन्मदिनी, चक्रधरांच्या जन्मदिनी, उजळल्या ज्योती घरोघरी, उजळल्या ज्योती घरोघरी, प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी.
वारा वाहे भाद्रपदाचा, वारा वाहे भाद्रपदाचा, सडा शिंपला निशिगंधाचा, सडा शिंपला निशिगंधाचा, गंधित झाले सगळी माती, गुढ्या तोरणे घरोघरी, प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी. चक्रधरांचे स्मरण करुनी, चक्रधरांचे स्मरण करुनी, भक्त रंगले राऊळ भजनी, भक्त रंगले राऊळ भजनी, हसते आहे ही वनराणी, झाला आनंद अंतरी, प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी. ज्ञानांकुरये अंतःकरणी, ज्ञानांकुरये अंतःकरणी, काव्य जन्मले माझी आमनी, काव्य जन्मले माझी आमनी, गाती पाखरे मंजुळ गाणी, निनाद गुंजतो अंबरी, प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी. चक्रधरांच्या जन्मदिनी, चक्रधरांच्या जन्मदिनी, उजळल्या ज्योती घरोघरी, उजळल्या ज्योती घरोघरी, प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी.
चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
तुझे लागले ध्यान करोनी स्थिर मन, हृदयी साठविले परमानंद रूपा. चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
ज्ञान प्रेमासी दिधले, जीवासी उद्धरिले, कैवल्य सुख दिधले, यथेच्छ केली कृपा. चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
देवादिकासी नकळे मायादी झाकी डोळे, तेथे मानव भोळे पाहाती पररूपा. चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
नागदेवा स्थापुनी केले रूपा समान, प्रगटे ब्रह्मज्ञान जगचिठिया मूपा. चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा, आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
बायसा आणि देव निघाले तर बायसा म्हणते, देवा बघा ना हे आंबेवन आहे. तेव्हा टकली म्हणतात, हा हे बघा ना काय म्हणतात, हे काय आंबेवन आहे. तेव्हा देव म्हणता, बायसा हे तर एरणवन आहे. आणि मग ते एरणमध्ये मुख्य स्थानावर गेले, तिथे एरणवन म्हणून तिथं मुक्काम केला, मुक्कामाला राहिले आणि शिदोरी संपली म्हणून बायसा म्हणते, देवा आपली शिदोरी संपलेली आहे. देवानं सांगितलं आडकीचा घ्या आणि बाजार भरलेला आहे तेथे जा, तिथे बाजारामध्ये आडकीचा गहाण ठेवा. बायसाला आडकीचा घेतला आणि गहाण ठेवला आणि त्याचा बाजार करून आणला. देवाला सुपारी खायची होती. जेवण झाल्याच्या नंतर आरोग्याला सगळे आटोपले. ते म्हणत, बायसा आपला आडकीचा कोठे आहे? ते म्हणत तुम्हीच दिलेला आहे गहाण ठेवायला. किती दाम झाले म्हणत त्यांचे, जा म्हणत घेऊन या. तिथे गेले बघायला तर तो बाजार नाही, तिथे खडकावर आडकीचा पडलेला, म्हणून ते एक आडकीचे बाबा स्थान झालेलं आहे. हे विसावा स्थान आहे आणि ते मुख्य स्थान एरणवन आहे. दंडवत.
स्वामी किती दिवस राहिले इथे?
इथं स्वामी मला वाटतं 2 दिवस राहिले असतील.
असं 2-3 दिवस अवस्थान आहे.
2-3 दिवस स्वामीचा मुक्काम झाला. हो, अवस्थान झालेलं.
दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
सर्वज्ञ श्री.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मी सुखदेव मुनी, मी सुखदेव मुनी लासूरकर.
हा,
हा,
या विसावा स्थानापाशी असतो.
या विसावा स्थानापासून लॉकडाऊन झालेला आहे तिसऱ्या महिन्यात, तेव्हापासून मी आतापर्यंत 7व्या महिन्यापर्यंत येथेच आहे आणि भिक्षा मागून खातो.
हा, भिक्षा मागतात.
आणि इथं दिवाबत्ती वगैरे सर्व काय राहतो, सर्व लोक मदत करतात.
हा,
आणि इथे अजून कुठेही काय झालं नाही. हे सर्व सर्व रस्ता रुंदीकरण झालेलं आहे काय, आणि खूप मान आहे. आणि हे विसावा स्थानही राहिलेलं, हे सर्व लोकांना आनंदित आनंद झालेला आहे.
दंड.
दंडवत प्रणाम.
बरं.